कै. नामदेवराव यशवंतराव धायगुडे पाटील (आण्णा) यांच्या पाचवे पुण्यस्मरणानिमित्त ह. भ. प. सागर महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न. खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक चाहूर वस्ती येथे कै. नामदेवराव यशवंतराव धायगुडे पाटील (आण्णा) यांच्या पाचवे पुण्यस्मरण निमित्त ह. भ. प. सागर महाराज बोराटे यांचे सुश्राव्य कीर्तन व भव्य आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेस संपन्न झाले. कार्यक्रमास नेते मिलिंद दादा पाटील, नितीन भरगोडे पाटील, मनोज पवार, हर्षवर्धन शेळके पाटील, संदीप शेळके पाटील आदी सातारा व पुणे जिल्ह्यातील प्रगतशील बागायतदार, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, मुख्य संपादक शौकत शेख.
त्याला हराम म्हणतात. मेलेला परत उठत नाही तेव्हा हे राम म्हणतात. हृदयातलं जाणतो त्याला आत्माराम म्हणतात. मित्रासारखा वागत आला त्याला सखाराम म्हणतात. कायम एकपत्नी व्रत पाळलं त्याला सीताराम म्हणतात. अखंडपणे रामाचं दास्यत्व केलं त्यांना संत रामदास म्हणतात. पण देवानं सुद्धा ज्यांच्या पायाला एकदा हात लावण्याकरता वैकुंठाचा त्याग केला त्या साधूला जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. एवढे श्रीमंत तुकोबा आहे. आणि यापेक्षा तुकोबाची व्याख्या, तुकाराम तुकाराम तुकाराम. आणि आजोबानं दिलेले 5 रुपये एका बाजूला, जेवढं प्रेम अण्णानं दिलेल्या 10 रुपयात होतं तेवढं प्रेम कंपनीच्या लाखातही नसतं. हे नातूला नातीला आता कळत. आज तीनही भावांना विचारा, कर्तबगार आहेत सर्वजण. मग कुंडलिक दादा, सखाराम दादा हे सगळे बोलत राहतील तुमच्या समोर, सांगत राहतील तुम्हाला. खरं सांगू म्हणे काय, एका आईच्या पोटातनं जन्माला आलो, कधी अंतर नाही दिलं. वेळ पडली तर भाऊच भावाच्या कामाला उभा राहतो. अण्णा निघून गेले, आता पावलं जड होतात या दारात यायची. बहिणींना विचारा तुम्ही, का येत नाही? लेकी सांगतात, बहिणी सांगतात, जेव्हा जेव्हा माहेरामध्ये बाप असतो तेव्हा तेव्हा भाकरीचे 2 तुकडे येतात. अण्णा होते तोवर पहा माझ्याकडं, एक तुकडा उजव्या बाजूनं, दुसरा तुकडा डाव्या बाजूनं, मग कडाकडा बोटं मोडली जातात. आली माझी डॉक्टरीन, आली माझी वकिलीन, आणि मग गृहप्रवेश.
आपला अनुभव फक्त आपल्या फायद्याचा. साधूच्या अनुभवानं जग सुधारतं, आपल्या अनुभवानं जग सोडा आपणही बिघडण्याची दाट शक्यता आहे. साधूच्या अनुभवानं जगाचं चांगलं होतं, आपल्या अनुभवानं आपलं चांगलं होतंय की नाही इथं मोठं प्रश्नचिन्ह आहे. साधूचा अनुभव जगाच्या फायद्याचा, तुमचा माझा अनुभव जगाच्या फायद्याचा नसेल. साधूचा अनुभव हा घ्या माझा अनुभव भक्तिभाव भाग्याचा. ज्या संसारात ल्यावे खावे बरे असावे सदैव, हेची करी हाव संसारी, तो अनुभव लोकांच्या काय कामाचा. आपला अनुभव लोकांच्या कामाचा नव्हे, पण साधूच्या अनुभवानं जग सुधारतं. मुळात जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारे. उजळावया आलो खरा खोटा येथे उपकारासाठी आले घरजा, तुका म्हणे मज कळते बडबडीची वाणी अथवा तुका म्हणे मज धाडिले. मार्ग हा सोपा सुखरूप आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आणि इथून पुढे कधी वायाला जाणार नाही. काय काय वायाला जात नाही जरा यादी देतो ऐका. तुळशीला घातलेलं पाणी, गाईला चारलेला घास, एखाद्या मंदिराला दिलेली देणगी, नामसप्ताहाला केलेली मदत, वारकऱ्यांना केलेलं अन्नदान, पंढरपूरची केलेली वारी, आई बापाची केलेली सेवा आणि कीर्तनात बसून देवाच्या नावानं वाजलेली टाळी कधीच वायाला जात नाही. हा वारकरी संप्रदायाचा इतिहास आहे. आणि म्हणून ज्याला ज्ञान पाहिजे त्यांना अभ्यास करावा, ज्याला पैसा पाहिजे त्यानं उद्योग करावा, ज्याला चांगलं आरोग्य पाहिजे त्यानं व्यायाम करावा, पण ज्याला समाधान पाहिजे त्यानं डोळे झाकून वारकरी संप्रदायात प्रवेश करावा. काय आहे आमच्या संप्रदायात? गळ्यात सोन्याची साखळी घातली तर नजर चोराची पडते, पण आपल्या गळ्यात जर तुळशीची माळ असेल तर आपल्यावर नजर पांडुरंगाची पडते, हे लक्षात राहू द्या. मुळात आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार. तिची मिठानं सुद्धा दृष्ट कोणी काढत नाही, हे परिवाराला अण्णा गेल्यानंतर कळतं. आणि अजून सोपं सांगू, डोंगराच्या पलीकडे बुडालेला सूर्य उद्यापासून रोज दिसल. गेल्या 5 वर्षात अण्णा एकदाही दिसले नाही. गाव सगळं येतं, गणेशरावाचं काम चांगलं आहे, ते सरपंच आहेत, पंचकृषीमध्ये नाव मोठं आहे, गावात 20 कोटीची कामं आणली, पंचकृषीत दबदबा आहे, गावासाठी समर्पण करायची भावना आहे. हाक मारली तर सहज नेते मंडळी उभा राहतात. राजकारण समाजकारण असं उजव्या हातात बांधून ठेवण्याचं सामर्थ्य आहे, पण शोकांतिका एवढी. हे सगळं पाहायला आज अण्णा असायला हवे होते. मग या परिवाराला वाटतं नामदेव महाराजाच्या हातचं दूध पितो देवा, सावता महाराजाला खुरपायला मदत करू लागतो देवा, कबीर महाराजांचे शेले विणू लागतो देवा. अरे आमच्या अण्णाला 5-10 वर्षाचं आयुष्य दिलं असतं तर काय बिघडलं असतं? आम्ही काय कमी पडलो? एखादा डॉक्टर म्हणला असताना गणेश काय ताई साहेब, मग तुम्ही वरच्या मजल्यावर राहणार का खालच्या मजल्यावर? 3 वर्ष झालं बांधकाम तसंच पडलं ह्या मिठाच्या खड्यामुळं.
अरे अशी बरीच माणसं आहेत, पण धन्यता आहे या परिवाराला. वैकुंठवासी परमादरणीय परमश्रद्धेय माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय वैकुंठवासी नामदेवराव यशवंतराव धायगुडे पाटील आमच्या अण्णा मागच्या 4 वर्षापूर्वी निघून गेले. हे 5वं वर्ष आहे. आज या कीर्तनाच्या निमित्तानं उपस्थित सर्वजण सर्व क्षेत्रातली दिग्गज मान्यवर मंडळी आहेत. परमादरणीय परमश्रद्धेय नामवंत कीर्तनकार आदरणीय हरिभक्त नाम घेता का प्रयम धन्य तुकोबा समर्थ समर्थ धन्य तुकोबा समर्थ. दिले नसते तर मग काय झाडी, काय हॉटेल, काय डोंगर कशाने पाहिला असतं? देवाचे उपकार आहेत आपल्यावर. देवानं सगळं दिलंय जिथल्या तिथं, हे कधी विसरू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, कमीत कमी बापाला काही कळत नाही हे वाक्य तरी कधी आपल्या मुखात नाही येऊ नये. माझं कीर्तन ऐकलं ना आणि तुमच्या मुखातून हे वाक्य यायचं बंद झालं तरी मला समाधान लागेल. तुटलेल्या शर्टाचं बटन जोडते तिला आई म्हणतात, तुटलेल्या शर्टाचं बटन जोडते तिला आई म्हणतात, पण लेकराचा तुटलेला आत्मविश्वास ज्यानं जोडायचं काम केलं त्याला आपला बाप म्हणतात, हे कधीही विसरू नका. आणि म्हणून पाचवं पुण्यस्मरण, आणि या पुण्यस्मरणाला हरिकीर्तन म्हणजे शेवट तो भला माझा बहु गोड झाला असा हा अभंग आहे. परमादरणीय परमश्रद्धेय सामाजिक कार्यकर्ते प्रगतशील बागायतदार विजयरावजी धायगुडे पाटलांनी मला हे आमंत्रण दिलेलं आहे. विशेष म्हणजे मागची चारही कीर्तनं आणि कीर्तन मला कुठलं पासपोर्ट सुद्धा मिळायचा नाही. वकील विनंती करून सांगतात नका भानगडीत पडू, हे वाढत राहिलं ना तर तुम्हाला सुट्टी नाही, मग मिटवून घ्या, कोर्टात या आणि मिटवा. आणि डॉक्टर सांगत राहतात तुमच्या शरीराची काळजी घ्या, लोकांच्या आरोग्याचीच काळजी का, आरोग्यम धनसंपदा. आणि म्हणून आज या धायगुडे पाटलांनी इथं आरोग्य शिबिर सुद्धा ठेवलेलं आहे. नेत्र तपासणी, त्याचबरोबर आरोग्य तपासणी, साखर असेल तुमच्या रक्तात हां तर असेलच, मला इथं खरं वाटतं बाकी कोणाला साखर नसेल पण ह्या माणसात साखर असेल. लय गोड माणूस ऐका नाही भीमराव दादा, हा लय गोड माणूस आहे, ह्या माणसात नक्की साखर आहे, त्यामुळे अशी साखर सुद्धा आता तपासायची आहे. खरं तर साखर तपासणीबरोबर मीठ तपासणी असतं तर बरं झालं असतं.
लई मिठाच्या खडाच्या अवलाद आहेत महाराज जगात. त्यांच्या रक्तातलं मीठ लगेच कळतं. सहज जातात आणि खडा टाकून बाजूला निघून जातात. भावा भावाचं बांधकाम चाललं, 2 मजल्याचं बांधकाम चालू होतं आणि चांगलं चूल. अण्णांनी उभं आयुष्य कष्टात घालवलं. काळ्या आयुष्य प्रामाणिक असणारा हा धायगुडे परिवार आहे. शून्यातनं विश्व तयार करणारा हा परिवार आहे. अण्णांनी माणसं जोडली, माणसं उभा केली. शेतातलं पीक जसं डोलू लागलं तशी अण्णांच्या पाठीमागं माणसं सुद्धा उभा राहत गेली. याचा परिणाम तालुक्याचं राजकारण, परिसराचं राजकारण, गावचं समाजकारण या सगळ्याला जोडता जोडता शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणून अण्णांची तीनही मुलं, ज्यामध्ये खेड बुद्रुकचे विद्यमान सरपंच आदरणीय गणेश भाऊ, युवा उद्योजक आदरणीय किरण दादा, काळ्याईशी प्रामाणिक असणारे प्रगतशील बागायतदार आदरणीय सुमित दादा, असा हा संपूर्ण परिवार आहे. कपाळावरचं कुंकू जिनं गावाकरता परिसराकरता बहाल केलं त्या आदरणीय सुरेखाताई, या सर्वांच्या पावलाला पावलानं साथ देत या घरात लक्ष्मीच्या पावलानं नांदायला आलेल्या आमच्या दीप्तीताई, मयुरीताई, लाख रुपये द्या. माझ्या सुमित दादानं, किरण दादानं 10 नाही 15 लाख दिले असते, फक्त आमचे अण्णा जिवंत पाहिजेत बस. कुठं कमी पडणारा परिवार नाही हा. पाचवं पुण्यस्मरण आहे. बापाचा धावा न घालणारी पोरं पाहिली या डोळ्यानं. पंचकृषीत आदर्श घ्यावा असा धायगुडे पाटील परिवार आहे. हे गाव, परिसर, पंचकृषी या सर्वांनी लक्षात ठेवावं. कुठं काटकसर नाही, कुठं भागवा भागव नाही. श्रीमंत बापाच्या एकुलत्या एका लेकीचं लग्न असावं तसा थाटमाट आहे. काय केल्यानंतर सुरेखाताईंना अण्णाला पाहता येईल. नवरा गेल्याच्या नंतरनं उभं वारं सुटतं बिचारीला, हे स्वतःवर वेळ येते तेव्हा कळतं. आणि मग मनात येतो तुकोबरायांचा अभंग, कासावीस प्राण जीव तळमळी, कासावीस प्राण जीव तळमळी, देव सारावे परते आणि संत पूजावे आरते, अशी योग्यता असणारे तुकोबा. 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 42 लाखाची जागीरदारी, 3644 एकराचा सातबारा, पण सगळं पाण्यात बुडवलं. याला वैराग्य म्हणतात. वैराग्यवान असणारे तुकोबा आहेत. वैराग्य आणि वैताग या दोघांमध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. घरातले घरी बसू देत नाहीत म्हणून कीर्तनाला येणं याचं नाव वैराग्य नाही, वैताग म्हणतात. आणि सगळं आलबेल असताना सुद्धा भजन कीर्तनाची आवड असणं याला वैराग्य म्हणतात. एकही रुपया घराला नाही, त्यावेळेला घर सोडून निघून जाणं याला वैताग म्हणतात. पण सगळं आलबेल असताना सुद्धा तीर्थयात्रा करू वाटणं याला वैराग्य म्हणतात. अजून सोपं करतो. वय वर्ष 46 झालं आणि त्याला विचारलं, का हो अजून लग्न केलं नाही? संसारात मन लागत नाही महाराज आपलं. मी म्हटलं का? अहो काय आहे त्या संसारात म्हणे, बायको पोरं काय नाही म्हणे संसारात, हे सगळं वाटोळ व्हायचं लक्षण आहे, आम्हाला नाही करायचा संसार. मागावून चौकशी केली आम्ही, म्हटलं फार मोठे साधू दिसतात, 46 वर्षाचे झाले तरी त्यांनी लग्न नाही केलं. म्हणले महाराज ह्याला वैराग्य नाही, हे असं काही नाही. मग आतापर्यंत कुणीच त्याला पसंत केलं नाही म्हणून ते गोसावी राहिले, याला वैताग म्हणतात. परत त्याला विचारलं, का लोक म्हणतात तुम्ही तसंच राहिला, तुम्हाला संसार आवडत नाही का? तो म्हणला महाराज असल्या भानगडीत आम्ही पडतच नाही. मग मी परत विचारलं, हा तर म्हणतो असल्या भानगडीत पडत नाही. लोक म्हणले बोराटे महाराज अहो त्यानं भानगडी केल्या म्हणून तर गोसावी राहिला. हे कळतंय ना तुम्हाला? याचं नाव वैताग, वैराग्य नाही. पण तुकोबरायांचं सगळं आलबेला आहे. किती श्रीमंत, 42 लाखाची जागीरदारी, तरी संसारावर तुळशीपत्र ठेवलं. हाताला न येणारी द्राक्ष आंबट लागतात आपल्याला, पण तुकोबाचं तसं नाही. जळो आता काहींची सुरुवातही वाईट. माझ्याकडे बघा तुम्ही, आपली सुरुवात चांगली व्हावी. काहींची सुरुवातही वाईट, शेवटही वाईट. काहींची सुरुवात वाईट, शेवट चांगला. काहींचा शेवट चांगला पण सुरुवात वाईट. ऐकताय ना? आणि काहींची सुरुवातही चांगली, शेवटही चांगला. प्रकार एक, सुरुवातही वाईट आणि शेवटही वाईट. धृतराष्ट्र नावाचा राजा होता. सुरुवात वाईट, शेवट सुद्धा वाईट आहे. सुईच्या टोकावरती बसेल एवढी माती सुद्धा युद्धाशिवाय देणार नाही. परिणाम असा झाला, कृष्णाच्या विरोधात गेला. माझी विनंती आहे तुम्हाला, जगात कुणालाही विरोधात जा, पण देवाच्या नादाला लागू नका. आपल्याकडे साधी म्हण आहे, गावाचं देवाचं भावाचं वाईटही होऊ नये. जी माणसं देवाच्या विरोधात जातात ना, त्यांचा शेवट चांगला होत नाही आणि सुरुवातही चांगली होत नाही. पहा माझ्याकडं, 100रातला एकही जिवंत राहिला नाही आणि 5तल्या एकाच्या केसालाही धक्का लागला नाही.